नमस्कार, आपण पाहताय Sangli News. मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय कक्ष सांगलीत सुरू. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार संपूर्ण सांगली जिल्ह्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय कक्ष सुरू करण्यात आले. सांगलीमधील राजवाडा चौकातील अप्पर तहसील कार्यालयात या कक्षाची सुरुवात झाली आहे. काल सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते या कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. जिल्ह्यातील सर्व गरीब व गरजू रुग्णांना वैद्यकीय उपचारांसाठी या कक्षाचा मोठा फायदा होणार आहे. यापूर्वी रुग्ण किंवा रुग्णांच्या नातेवाईकांना वैद्यकीय सहायता निधीसाठी अर्ज करावा लागत होता. तसेच अर्जाच्या पाठपुरावा करण्यासाठी मंत्रालयात चकरा माराव्या लागत होत्या. यामुळे गोरगरीब रुग्णांना वेळेत आर्थिक मदत होत नव्हती. तसेच धर्मादाय रुग्णालय कक्षामुळे सर्वसामान्य व गरीब रुग्णांना याचा मोठा लाभ होणार आहे. त्यामुळे त्यांना उपचारामध्ये कुठेही कमतरता होणार नाही. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना होणारा त्रास लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आर्थिकदृष्ट्या गरीब रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्याकरता जिल्हास्तरावर पूर्ण क्षमतेने मुख्यमंत्री सहायता कक्ष सुरू करण्याचे निर्देश दिले होते. या कक्षामुळे रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांची होणारी परवड थांबणार आहे. तसेच तातडीने गरजू रुग्णाला सहायता निधी मिळण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या अर्जातील असणाऱ्या त्रुटींची पूर्तता करून घेण्यात येणार आहे. रुग्णांना उपचाराकरिता शासकीय योजनांच्या लाभासाठी हे कक्ष उपयुक्त ठरणार आहे. यामुळे गोरगरीब जनतेचा वेळ आणि पैशाची बचतही होणार आहे. मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय कक्षाच्या उद्घाटन कार्यक्रमास जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनीषा पाटील यांच्यासह इतर अधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.